नमस्कार मंडळी, आळंदीतील महिला कीर्तनकार सुनीता आंधळे, त्यांचे पती अभिमन्यू आंधळे, देर अण्णासाहेब आंधळे या तिघांनी संगनमत करून सुनीता आंधळे अध्यक्ष असलेल्या मुलींच्या वारकरी शिक्षण संस्थेतील एकोणावीस वर्षीय विद्यार्थिनीवरती अमानुष अत्याचार करत या आरोपींकडून तिला खोलीमध्ये डांबून ठेवण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यामुळे आध्यात्मिक आणि राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. दरम्यान हे प्रकरण बाहेर आल्यानंतर पीडित मुलीच्या आईवडिलांनी संबंधित आरोपीच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली होती. मात्र पोलिसांनी सुरुवातीला पीडित मुलीच्या आईवडिलांना हवे तसं सहकार्य केलं नाही. एवढंच नाही तर हे प्रकरण दाबण्यासाठी सुनीता आंधळे यांनी आपल्या राजकीय ओळखी आणि पैशाचा देखील वापर केल्याची बातमी समोर आली होती. त्याचबरोबर मुख्य आरोपी अण्णासाहेब आंधळे यांनी तर चक्क पीडिताच्या आईवडिलांना जीवे मारण्याची धमक्या दिल्या. एवढंच नाही तर सुनीता आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि अण्णासाहेब आंधळे यांनी पीडित मुलीच्या आईवडिलांना तुम्ही जर आमच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गेलात तर तुमच्या मुलीचे नको ते सगळे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावरती व्हायरल करू अशी धमकी देखील दिली होती. त्यामुळे समाजातून प्रचंड रोष व्यक्त करण्यात येत होता आणि पोलिसांच्या तपासावरती देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. मात्र हे सर्व सुरू असताना यामध्येच आता अखेर आता स्वतःला राष्ट्रीय कीर्तनकार म्हणून घेणाऱ्या सुनीता आंधळे यांच्यासह त्यांचा पती अभिमन्यू आंधळे आणि देर अण्णासाहेब आंधळे याला पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. खरं तर हे प्रकरण झाल्यापासून या प्रकरणातील हे आरोपी फरार होते आणि सातत्याने पाठपुरावा करूनही ते पोलिसांच्या हाती सापडत नव्हते. मात्र अखेर आता पोलिसांनी या आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आळंदीसह संपूर्ण आध्यात्मिक वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून सातत्याने या प्रकरणाला जातीय आणि धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न झाला, परंतु हे प्रकरण जाती आणि धर्माच्या पलीकडचं असल्याचं स्पष्ट झालं आहे. कारण स्वतःला महाराज म्हणून घेणाऱ्या या संगीता आंधळेनं तिच्यासमोर एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याचं कसं सहन केलं हा प्रश्न आता जनता विचारू लागली आहे. स्वतः महिला असताना एका महिला मुलीवरती अशा प्रकारे अन्याय अत्याचार होत असेल आणि जर का एखादी महिला जी स्वतःला कीर्तनकार म्हणून घेते ती जर या सर्व गुन्ह्याला पांघरून घालत असेल, स्वतःच्या डोळ्याने ते पाहत असेल तर हे अत्यंत भयावह आणि धक्कादायक आहे. कारण सुनीता आंधळे हिच्याकडे तब्बल शंभरहून अधिक मुली शिकायला आहे. या मुली सर्व वयोगटातल्या आहे. जास्तीत जास्त मुली या अल्पवयीन आहे आणि या मुलींसोबत सुद्धा अशा त्यामुळे इतरही मुलींसोबत अशा प्रकारची दुर्घटना झालेली नसेल ना, असे प्रश्न आता उपस्थित होऊ लागले आहेत. खरं तर वारकरी संप्रदायाला बदनाम करण्याचं काम दुसरं कोणी नाही तर सुनीता आंधळे यांच्यासारखेच महाराज लोक करत आहे आणि यांचे चेलेचपाटे आता मीडियाला आणि प्रसारमाध्यमांना नावं ठेवत आहेत. परंतु खरं बदनाम करण्याचं काम, खरं धर्माला संपवण्याचं काम सुनीता आंधळे यांच्यासारखे महाराज मंडळी करत आहे आणि त्यांचे जे काही समर्थक चेलेचपाटे आहे ते ज्या पद्धतीने कमेंट करत आहे, ते ज्या पद्धतीने मीडियाला ट्रोल करत आहे आणि हे प्रकरण झाकून नेण्याचा प्रयत्न करत आहे हे अत्यंत गंभीर आहे. प्रत्येकाने या संदर्भात पुढे आलं पाहिजे. स्वतःची मुलगी म्हणून आपण त्या पीडित मुलीकडे बघितलं पाहिजे. या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागण्यासाठीच आम्ही सुद्धा शर्तीचे प्रयत्न करत आहोत. या प्रकरणातील सखोल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. कुठेतरी हे त्यांना सहन होत नाहीये, त्यामुळे सुनीता आंधळे असतील, त्यांचे चेलेचपाटे असतील, आम्हाला धमक्या देण्याचं काम करत आहेत.
परंतु त्यांच्या अशा भुक्कड धमक्यांना आम्ही घाबरत नाही. आम्ही आमचं काम करतच राहू आणि तुमच्यासारखी सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी आहे. यांच्याकडे भरपूर पैसा आहे, भरपूर यांच्या ओळखी आहे, राजकीय ओळखीनुसार यांच्या यांच्याकडे भरपूर सारा पैसा आहे, यांच्याकडे भरपूर राजकीय आणि प्रभाव टाकणाऱ्या व्यक्तींच्या ओळखी आहे, परंतु यांच्या ओळखी कुठेही यांना कामी येणार नाही. शेवटी यांनी जे केलंय ते यांना भोगावंच लागेल हे आता सिद्ध होताना दिसत, कारण पोलिसांनी या प्रकरणातील सुनीता आंधळे, तिचा नवरा आणि तिचा देर याला अटक केली आहे. त्यामुळे आता पोलीस तपासात नेमकं काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं मत, प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.